साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. मिरजेत आंदोलनाचा एल्गार, महेंद्रसिंह शिंदे सरकारचा जरांगे पाटलांना उघड पाठिंबा. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला पाठिंबा देत वड्डीतून शेकडो कार्यकर्त्यांसह चलो मुंबईचा निर्धार करण्यात आला आहे. मिरज येथील हॉटेल क्रिस्टलमध्ये झालेल्या नियोजन बैठकीत वड्डी ग्रामस्थ व महेंद्रसिंह शिंदे सरकार यांनी हा इशारा दिला आहे.
या बैठकीत मनोज दादांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार चलो मुंबई आंदोलनाचं नियोजन करण्यात आलं. यासाठी वड्डी आणि आजूबाजूच्या गावांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे, अशी माहिती महेंद्र सिंह बाळासाहेब शिंदे सरकार यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी वड्डी ग्रामपंचायत गटप्रमुख शिंदे सरकार यांच्यासोबत ग्रामस्थ महादेव तरतुरे, विजय शिंगणे, गणेश पुणेकर, मुकेश वाघमारे, भरत पाटील, अर्जुन पवार, अविनाश पवार, राजू चव्हाण, विजय शेंडगे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांचा लढा हे मराठा समाजाच्या हक्काचं आंदोलन असून त्यांच्या मागण्यांसाठी राज्यभरातील कार्यकर्ते आता एकत्र येत आहेत, असंही यावेळी नमूद करण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस मनोजदादा जरांगे पाटील मिरजेला भेट दिलेले आहेत व त्यांना आम्ही सर्वजण पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे व त्यांची पुकार आहे की एकोणतीस ऑगस्ट चलो मुंबई, तेवढ्यासाठी आम्ही जायची जय्यत तयारी करत आहोत. बस एवढं.